का अजितदादा पवारांनी फोन केला की लगेच सारथीमध्ये PhD धारकाला लगेच त्या ठिकाणी ऍडमिशन मिळतं किंवा त्याचा तो स्टायफंड सुरू होतो, असं आहे का? शासनानं पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर अजितदादाच्या पोराकडून, पार्थ पवार नाव त्यांचं, त्यांच्याकडून लेखी लिहून घेतलं की मला माफी मिळावी. शासनाने तात्काळ एकवीस कोटी रुपये लगेच माफ केले. किती? पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर. आणि इकडे PhD धारक आई वडील शेतकरी, पोरगा डॉक्टरेट होतोय, संशोधन करतोय, काहीतरी चांगलं करतोय, पोट पाठीला चिटकेपर्यंत संघर्ष करतोय, पोराबाळांसाठी आईबाप आयुष्यभर झटतायत की आमच्या घरात एक डॉक्टरेट त्या ठिकाणी निर्माण होईल. घरात विद्वान तयार होतात किंवा PhD धारक हा एक संशोधक असतो, तो ब्रिलियंट असतो, तो त्याच्या विद्वत्तेच्या जीवावर PhD धारण करतो. परंतु अजित पवारांना शिक्षणाचं महत्व काय कळणार? इथं विद्वान, विद्वत्ता, बुद्धिमान, कर्तृत्ववान असण्याची गरज आहे का कुठं? नाही. श्रीमंत बापाचा किंवा मंत्र्याचा, आमदाराचा, नेत्याचा मुलगा फक्त अपेक्षित आहे, हाच क्रायटेरिया. त्यांच्या वडिलांनी हजारो कोटी रुपये शंभर पिढ्या बसून खातील एवढं कमवलं असेल, त्यांना दुसऱ्याच्या घरातले संशोधक कळणं हे खरं तर दुरापास्त आहे. ज्यांचा मुलगा कोट्यावधी रुपयाच्या जमिनीमध्ये घोटाळ्यात सापडतो, अजून कुठल्या वेगळ्या वेगळ्या ईडी सारख्या नोटीस त्यांना येतात, तो तिथे एंट्रन्स देतो, तो चांगला मार्क घेतो, मेरिटमध्ये येतो, त्यावेळेस सारथीमध्ये नंबर लागतो. अजित पवार म्हणतात की PhD करून काय दिवे लावणार. अजित पवार म्हणतात एकाच घरात पाच पाच PhD करून शासनाचा पैसा त्या ठिकाणी विनाकारण एकाच घरात वेस्टेज होतोय. खरं तर घराघरात विद्वान तयार होतात किंवा PhD धारक हा एक संशोधक असतो, तो ब्रिलियंट असतो, तो त्याच्या विद्वत्तेच्या जीवावर PhD धारण करतो. परंतु अजित पवारांना शिक्षणाचं महत्व काय कळणार? तर ज्यांचा मुलगा कोट्यावधी रुपयाच्या जमिनीमध्ये घोटाळ्यात सापडतो, अजून कुठल्या वेगळ्या वेगळ्या ईडी सारख्या नोटीस त्यांना येतात, म्हणजे ज्यांच्या वडिलांनी हजारो कोटी रुपये शंभर पिढ्या बसून खातील एवढं कमवलं असेल, त्यांना दुसऱ्याच्या घरातले संशोधक कळणं हे खरं तर दुरापास्त आहे. पण हे महाराष्ट्रात घडतंय. सारथी, बार्टी किंवा कुठलीही संस्था असू द्या, सारथी किंवा बार्टी ह्या बहुजन समाजासाठी खरं तर कर्तृत्ववान ज्यांची परिस्थिती नाही परंतु बुद्धिमत्तेच्या आणि ज्ञानाच्या जोरावर जे प्रतिनिधित्व मिळवू शकतात त्यांना एक संधी देण्याचं काम सारथी आणि बार्टी करतं. आयुष्यात कधी छदाम सुद्धा यांनी त्या संस्थेला दिला नाही. जेमतेम दोनशे तीनशे कोटी रुपये फारथर खर्च करतात त्याच्यावर, आणि यांचा रुबाब मात्र जसं काय यांच्या घरातले पैसे द्यायचे आहेत अशा पद्धतीची भाषा वापरतात. अत्यंत निंदनीय आहे. ज्या अजित पवारांना PhD धारकांचं दुःख कळत नाही त्यांच्या पोरांनी काय केलं होतं माहितीये का तुम्हाला? पुण्यामध्ये कोरेगाव मुंढवा या परिसरामध्ये एक चाळीस एकर जमीन आहे जिचं आजचं बाजार मूल्य आहे अठराशे कोटी रुपये, आणि ती अठराशे कोटी रुपयाची जमीन अजितदादाच्या पोराने अवघ्या तीनशे कोटी रुपयाला घेतली. म्हणजे अठराशे रुपये अठराशे कोटी याच्यात जसा फरक आहे तसा तीनशे रुपये आणि तीनशे कोटी असा जसा फरक आहे तसं म्हणजे अठराशे कोटी रुपयाची जमीन अजित पवारांच्या मुलाने तीनशे कोटीला घेतली आणि त्याला जी खरेदी खत करत असताना जी स्टॅम्प ड्युटी भरावी लागत होती एकवीस रुपये नाही, एकवीसशे रुपये सुद्धा नाही, एकवीस लाख रुपये सुद्धा नाही हो, तर एकवीस कोटी रुपये ही फक्त स्टॅम्प ड्युटी भरावी लागत होती. रक्कम किती आहे? तीनशे कोटी. जमीन किती रुपयाची? अठराशे कोटीची. आता एकवीस कोटी रुपये भरावे लागतील. मग काय केलं पट्ट्याने? वडील राज्याचा उपमुख्यमंत्री, वडील राज्याचा अर्थमंत्री सुद्धा आहे, वडील पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री सुद्धा आहे. मग ह्यांनी काय केलं? एक पत्र लिहिलं शासनाला आणि सगळं मॅनेज, सब रजिस्ट्रार, रजिस्ट्रार, मंत्री, सगळे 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 मॅनेज, तहसीलदार वगैरे वगैरे सगळे. शासनानं पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर अजितदादाच्या पोराकडून, पार्थ पवार नाव त्यांचं, त्यांच्याकडून लेखी लिहून घेतलं की मला माफी मिळावी. शासनाने तात्काळ एकवीस कोटी रुपये लगेच माफ केले. किती? पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर. इथं विद्वान, विद्वत्ता, बुद्धिमान, कर्तृत्ववान असण्याची गरज आहे का कुठं? नाही. श्रीमंत बापाचा किंवा मंत्र्याचा, आमदाराचा, नेत्याचा मुलगा फक्त अपेक्षित आहे, हाच क्रायटेरिया. आणि इकडे PhD धारक आई वडील शेतकरी, पोरगा डॉक्टरेट होतोय, संशोधन करतोय, काहीतरी चांगलं करतोय, पोट पाठीला चिटकेपर्यंत संघर्ष करतोय, पोराबाळांसाठी आईबाप आयुष्यभर झटतायत की आमच्या घरात एक डॉक्टरेट त्या ठिकाणी निर्माण होईल म्हणून. पोरग बुद्धिमत्तेच्या जोरावर समाज लढला, समाज भांडला, समाजानं मागणी केली. ज्यावेळेस सारथीची निर्मिती झाली होती, पहिलं पत्र संतोष शिंदेने दिलं होतं महाज्योतीसाठी. तत्कालीन अधिकारी आहेत परिहार साहेब, त्यांना सुद्धा विचारा, आजही कधीही भेटले तर जय जिजाऊ जय शिवराय जय भीम म्हटल्याशिवाय साहेब जात नाहीत. त्या साहेबांना विचारा. आपलं आहे की हे हे नाव असावं, संस्था अशी अशी स्थापन करावी ओबीसीसाठी सुद्धा. सारथी तर मराठा समाजासाठी होती, मराठा किंवा कुणबी समाजासाठी आहेच. हे समाजाच्या हितासाठी आहे, शासनाच्या कार्यकर्त्यांना पोचण्यासाठी नाहीये किंवा स्वतःच्या पोराला thank you मध्ये जमीन बळकवायची आहे किंवा कमी पैशात विकत घ्यायची याच्यासाठी नाही. तो तिथे एंट्रन्स देतो, तो चांगला मार्क घेतो, मेरिटमध्ये येतो, त्यावेळेस सारथीमध्ये नंबर लागतो. का अजित दादा पवारांनी फोन केला की लगेच सारथीमध्ये PhD धारकाला लगेच त्या ठिकाणी ऍडमिशन मिळतं किंवा त्याचा तो स्टायफेंड सुरू होतो, असं आहे का? तो क्वालिटीवर त्या ठिकाणी स्वतःच्या कर्तृत्वाने ती खुर्ची म्हणा किंवा ती संधी तो मिळवतो, ती जागा मिळवतो. आणि त्या PhD धारकांना म्हणजे मी तर म्हणतो आता मोदींपेक्षा ह्यांना जास्त मोठं विश्वगुरु केलं पाहिजे आणि अजितदादांना ट्रिपल डॉक्टरेट दिली पाहिजे. इतके महान आहेत, राज्याचे नेते आहेत, आम्हाला त्याचा अभिमानच आहे. पण ते जर सतत PhD धारकांना बोलत असतील तर मग मात्र त्यांच्यासाठी आम्ही आंदोलन करतो ना. आम्ही त्यांना ज्यावेळेस PhD धारकांचं मानधन याच सारथीनं रोखलं होतं, तिथं जाऊन अजित पवार किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी नाही आंदोलन केलं, आम्ही जाऊन केलं. संभाजी ब्रिगेडचे मावळे म्हणून आम्ही तिथं केलं. मला काय सांगायचं या सगळ्या माध्यमातून, आज हिवाळी अधिवेशनामध्ये अजित पवार ज्या पद्धतीनं बोलले, म्हणजे आता त्यांना महाराष्ट्राने दादा म्हणावं की नाही इथपर्यंत, कारण संशोधकांवर जर ते संशय घेत असतील आणि तिथं जर ह्यांचा पैसा खर्च होत असेल तर ही अत्यंत दुर्दैवी आणि लाजिरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी. तुम्ही चांगले विद्यार्थी घडवू शकत नाहीत, तुम्ही चांगले संशोधक, विद्वान किंवा म्हणजे अभ्यासू लोक घडवू शकत नाही.
तुम्ही भ्रष्टाचारी, टपोरी, घाणेरडं बोलणारे, गँगवॉर करणारे, भ्रष्टाचार करणारे, मुंड्या मोरणारे किंवा टोळ्या तयार करून लोकांचे जीव घेणारे, अपहरण करून माणसांचे तुकडे करणारे, हलहल कर, अशी माणसं तुम्हाला निर्माण करायची आहेत. तुम्हाला चांगली माणसं निर्माण करायची नाहीत. तुम्हाला महाराष्ट्रात घडवायचं नाही, फक्त सत्तेत राहायचं, कारण तुम्ही सत्तेत जगू शकत नाही. सत्तेत राहण्यासाठी जवळच्या लोकांनाही धोका द्यायचा, सगळ्यांनाच धोका द्यायचा आणि सत्तेत राहायचं फक्त. यासाठी विद्वत्तेची गरज आहे का? नाही, पैशाची गरज आहे, तो त्यांच्याकडे आहे. PhD धारक घरदार, पोरं बाळ, बायका लेकरं सगळं सांभाळून करतात ते. काही जण विवाहित असतील, काही जण अविवाहित असतील. तुम्ही तुमच्या खिशातलं देत नाही ना. तुम्ही जर राज्याला, प्रशासनाला, सरकारला चुना लावत असाल, हे तर हक्काने मागतायत आणि तुमचं देणं कर्तव्य आहे. त्यांच्याच मताच्या जीवावर तुम्ही सत्तेत बसता ना. पण इतकी बुद्धीची दिवाळखोरी PhD धारकांच्या बाबतीत दादा असं बोलणं म्हणजे कल्पनाच करू शकत नाही. त्याचं कारण सुद्धा असं आहे, PhD मधलं महत्वच त्यांना कळलं नाही. म्हणजे ही लोक कुठल्याच संस्थेच्या बाजूने नाहीयेत. ह्यांना सारथीचं काही देणं घेणं नाही, महाज्योतीचं काही देणं घेणं नाही. समाजाची प्रगती झाली पाहिजे, तरुणांना संधी मिळाली पाहिजे. आज मुली, महिला भगिनी, कुटुंब किंवा सगळं आई वडिलांकडं, सासू सासऱ्यांकडं सगळं बघून स्वतःच त्या ठिकाणी शिक्षणावर त्यांना जे काही आजपर्यंत मिळाले किंवा जे त्यांच्या मनामध्ये आहे त्यांना स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करण्याची संधी समाजामुळं, सारथी महाज्योतीमुळं मिळते, ती तुम्ही हिसकावून घेण्याचा प्रयत्न करता. आता एका घरात झाले PhD दोन चार, गुन्हेगार किंवा भ्रष्टाचारी निर्माण होण्यापेक्षा तर हे चांगलं आहे की फुकट लोकांना पैसे देण्यापेक्षा संशोधक निर्माण होतात, ही काही वाईट गोष्ट आहे का? पण आज जे नागपूरमध्ये विधिमंडळाच्या अधिवेशनात दादांनी जे अकलेचे तारे तोडले ना, हे अत्यंत वेदनादायी आहेत, म्हणून मला हे मांडावं लागलं. शेवटी त्यांची पोरं त्यांचीच आहेत हो. लहान मुलाचं लग्न त्यांनी परदेशात जाऊन केलं का? इथले कार्यकर्ते दादा की जय म्हणतात, साधं त्यांना पत्रिका सुद्धा नाहीत. आणि कार्यकर्ते किंवा कुणीच येऊ नये म्हणून परदेशात लग्न केलं ह्यांनी. बेहरीन, मला तर पहिल्यांदा देश माहीत झाला तो.
आणि कार्यकर्ते इकडं दादाच्या पोराच्या लग्नाचे फोटो ठेवतात आपल्या सोशल मीडिया हँडलला. वारे धंदा. सगळीकडं अंधभक्तांनी महाराष्ट्राचा सत्यानाश केलाय. दादांना किंवा सत्ताधारी पक्षांना अंधभक्तांची फॅक्टरी चालवायची, विद्वानांची, संशोधकांची किंवा चांगल्या लोकांची नाही. म्हणून त्यांना PhD धारकांचं महत्व कळत नसावं. बाकी दुर्दैव आहे सगळं. जय शिवराय.